नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेवीस मार्च, आज जागतिक हवामान दिन आहे. तर या जागतिक हवामान दिनानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या चॅनलशी जोडून राहा आणि हवामानाचे अचूक अंदाज मिळवत राहा, जेणेकरून तुम्हाला त्याचा निश्चितच फायदा होईल. सर्वप्रथम आज आपण पाहिलं की सायंकाळच्या स आसपास या ठिकाणी लातूरच्या दक्षिण भागांमध्ये ढग दाटलेत. खूप तीव्र ढग नाही तरीसुद्धा हलके थेंबांची शक्यता नाकारता येत नाही. उदगीर आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये हे ढग हलके थेंब देऊ शकतात. बाकी कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, नगर, सा नाशिकपर्यंतही हलकेसे थोडेसे तुटक असे ढग दिसत आहेत, पण याही ढगांमध्ये पाऊस नाही. किंवा चंद्रपूरच्या आसपासही ढगाळ वातावरण थोडंसं झालं आहे, पण या ठिकाणीही विशेष पावसाची शक्यताही नाही आहे. यानंतर जर आपण पाहिलं की येणाऱ्या दिवसामध्ये राज्यातील वातावरण कसं राहील, तर उद्या राज्यात पावसाची शक्यता नाही. मात्र पंचवीस तारखेच्या आसपास विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळपासून तिकडे नांदेड, लातूर याच्या आसपासपर्यंत हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. खूप मोठ्या पावसाची सध्या तरी शक्यता नाही, मात्र स्थानिक वातावरण तयार झालं तर हलक्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही. यानंतरही राज्यात तापमानाचा कडाका तर वाढणारच आहे. सोबतच पुन्हा एकदा एकोणतीस, तीस किंवा एकतीस तारखेच्या आसपास पुन्हा एकदा विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता पुन्हा एकदा बनते किंवा अवकाळी म्हणू शकतो उन्हाळी पावसाची शक्यता दिसते. तसेच या दरम्यान कोल्हापूरच्याही घाटमाथ्याच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचा हा अंदाज पाहायला मिळू शकतो. त्याच्या अपडेट्स आपण येणाऱ्या दिवसामध्ये डिटेल देऊच. बाकी सध्या जर पाहिलं तर इकडे धुळे, नंदुरबार, जळगावपासून ते इकडे अकोला, अमरावती, चंद्रपूर, यवतमाळपर्यंत तापमान साधारणतः चाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच बराचसा भाग आहे मराठवाडा आणि विदर्भाचा किंवा उत्तर महाराष्ट्राचा किंवा पश्चिम महाराष्ट्रातीलही बऱ्याचशा भागांमध्ये तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. कोकणाच्या किनारपट्टीचा भाग वगळता अंतर्गत भागांमध्ये सुद्धा तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत राहू शकते. तर किनारपट्टीच्या भागांमध्ये हेच तापमान बत्तीस ते चौतीस तर काही ठिकाणी चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. तसेच मध्य महाराष्ट्रातील काही भाग आहेत ज्या ठिकाणी तापमान छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. पावसाचे जे येणाऱ्या दिवसाचे अपडेट्स असतील त्यामध्ये जसे डिटेल अजून कळत जाईल तसं तुम्हाला कळवू. बाकी दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून टाका.